हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkar arts. तर आज व्लॉगला सकाळी सकाळी सुरुवात केली आणि ते मी बनवत आहे शान्वीचा टिफिन. काल रात्रीच गवारीच्या शेंगा मोडून ठेवलेल्या होत्या, तर त्याचीच भाजी केली आणि एका दमानेच मी भाजी करून घेत असते, म्हणजे वेगवेगळी भाजी काही करत नाही, एका दमाने भाजी करून ठेवते. फक्त पोळ्या फक्त तिच्यापुरत्या करून ठेवते, दोन ते तीन पोळ्या टाकते फक्त. पण आज मी पूर्ण स्वयंपाक एका दमानेच करून घेतला, कारण मला आज जायचं होतं वर्धेला.
गेली शान्वी शाळेत आणि आता मी आली. माझं गोडनिंबाचा पाला, मी सकाळी उठली तेव्हापासून पाणीसुद्धा नाही पिली, गोडनिंबाचा पाला खायसाठी आली. तर ब्लॉगला मगाशीच सुरुवात झाली आहे, पण आता पुन्हा एकदा सुरुवात करून पुन्हा एकदा स्टार्ट करते. तर हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkar arts. तर आज जरा पावसाने थोडासा ब्रेक घेतलेला आहे, <laughs> तर पाऊस थांबलेला आहे इथे. आणि आज मला वर्धेलासुद्धा जायचं होतं शान्वी शाळेतून यायच्या आधी, तर पटापट मी म्हटलं कामं करून घेते आणि निघते, कारण तिच्या शाळेत जायच्या आधी सॉरी शाळेतून यायच्या आधी आमचं येणंसुद्धा झालं पाहिजे, त्यासाठी. दिसत आहे तिथे करत आहे ते मीरा एकत्र मारत आहे, कारण आम्हाला तिथे काहीतरी लावायचं आहे मस्त. तेवढा जो स्पेस आहे ना तिथे माती आहे पूर्ण, आणि इकडे जे आहे इकडे चुरी टाकलेली आहे, त्याच्यामुळे इथे काही असं लावलं आहे तरी काही म्हणजे व्यवस्थित होणार नाही. आणि तिथे पूर्ण माती माती आहे, म्हणून आता तिथे पूर्ण हे करणं चालू आहे. फ काय म्हणतात त्याला, मीरा एकत्र मारत आहे, म्हणजे जी ग एक्स्ट्राचं जे गवत आहे ते पूर्ण निघून गेलं पाहिजे. त्याच्यानंतर मग आम्ही इथे मस्त झाडं लावणार आहोत, तर ते सुद्धा शेअर करूच आम्ही तुमच्यासोबत. तर झालेली आहे तयार, तयारी वगैरे झाली आणि आता मी निघतो थोड्या वेळात. आता वाजलेले आहे, बापरे बाप, वा रे वा. आता म्हटलं तयार तयारी झाली, आता निघतेच म्हटलं थोड्या वेळात, पाच दहा मिनिटात. आणि बघा कसा पाऊस सुरू आहे. आता एवढ्या पावसात कसं जायचं, सकाळपासून पाऊस नव्हता आणि आता पाऊस सुरू झाला आहे. देवा, चला तर मग आता नाही काही तर थोड्याशा रील्स वगैरे करून घेते. आता वाजले पावणे पावणे एक.
देवाच्या कृपेने पाऊस थांबला आणि आम्ही आता निघालो आणि इकडे सध्या पाऊस वगैरे काहीच नाहीये. तर आम्ही आलो आता इथे. तर पोहोचलेलो आम्ही घराजवळच आहे. पण आज माझं मन झालं की चहा घ्यायचा, बाहेरचा चहा घ्यायचा, म्हणून तर आलो आम्ही अमृततुल्यमध्ये. आमच्या घराजवळच आहे इथे आरवी नाक्यावरच. चहा घेऊ. चहासोबत नाश्ता के झाला असता तर बरं झालं असतं.
हम्म.
का हम्म
चहासोबत नाश्ता ना.
हम्म
जेवण.
जेवण चारता का?
हा.
जेवण चारता?
चहा पिल्यावर जेवण करू.
कुठे? बाहेर चटई टाक,
सालसार
बाहेर चटई टाकून का? गरम. चाललो आम्ही, चाललो फिरायला.
दोघं जण पोरगी कुठं पडलं?
पोरी शाळेत, पोरगी मोठी झाल्यावर फिरन, आम्ही फिरून घेतो.
कोण आलं बाबा? समो कोण आलं रे?
रोज रोज नाही येत म्हणा, मी ओळखतच नाही म्हणा.
हो रे समर्थ, ओळखत नाही तू?
पाहते पहिले चांगला टकोर टकोर.
अ ओळखत नाही तुम्हाला? ओळखत नाही तुम्हाला? पा काकू, पा काकू, पा
हा.
काकाला नाही ओळखत.
सांगायचं काम आहे, सांगायचं काम आहे का? पा पाय
या ना चाबी.
ठीक आहे.
कामा कामा.
बापरे,
हा.
ओ मा सोनू माझा
काकू ओळखीते काका काकाला नाही ओळखत.
हा, काका नाही ओळखीचा. हा ये.
ये. ओ मा सोनू,
आता माझं झालं.
ओ मा सोनू, मा सोनू आजी चालली म्हणते.
चल समर्थ, मी चालले. समर्थ चालली मी. चल समर्थ,
बसा ना.
हे घे.
चल ना.
आल्या का तुम्हाला वाती मग?
नाही, काल केले असतं नाही.
नाही.
मी चालली. ये. नाही, चल काकू आली आता, बोल काकू.
आमचा कॅमेरा काही व्यवस्थित सेट नाही होत आहे. आम्हाला करायची आहे पावभाजी आणि आम्ही म्हटलं थोडंसं तुमच्यासोबत पण शेअर करू, पण आमचा कॅमेरा काही सेट होत नाही आहे. आणि आमचा बाबू पण सेट नाही होत आहे आज, पाहून तर रडत आहे. काऊन?
तर आमचं जायचं ठरलेलं होतं वापस, पण मग वेळेवर सर्वांचं म्हणणं झालं की आपण पावभाजी करूया, थांबून जा तुम्ही आजच्या दिवस. छान मस्त आम्ही मग पावभाजीची इथे तयारी केली, तर तुमच्यासोबत पण शेअर करते म्हटलं. तर सर्वात आधी मी यात ल मो जिरं मोहरी टाकली, त्याच्यानंतर लसण टाकलेला आहे बारीक केलेला, म्हणजे खलबत्त्यात काढलेला. आणि त्याच्यानंतर कांदा बारीक बारीक कापलेला, मस्त बारीक बारीक कापायचं छान मस्त. आणि त्याच्यानंतर हे जे कांदा व्यवस्थित लवकरात लवकर फ्राय झाला पाहिजे म्हणून मीठ टाकलेलं आहे आणि सॉफ्ट येतो त्याने लवकर मीठ टाकल्यावर. तर कुकरमध्ये भाजीचं जे आहे भाजी पूर्ण आलू, कोबी, टमाटर, टमाटर भरपूर टाकायचे, टमाटर आणि आलूवरच आहे पावभाजी खरं तर, आणि मटर. तर कोबी टाकलेले आहे, फुलकोबी, आलू, मटर आणि टमाटर, दोन ते तीन चार चार पाच टमाटर टाकलेले आहे आणि पुन्हा बीट टाकलेलं आहे. तर हे सर्व शिजून घेतलेलं आहे. आणि शिमला मिरची तेलात फ्राय केलेली आहे, म्हणजे ग्रीनरी त्याची जी ग्रीन ग्रीन व्यवस्थित असं दिसली पाहिजे म्हणून. आणि कुकरमध्ये कसं लवकर शिजून जाते त्याच्यामुळे. तर याच्यात बेसिक मसाले जे आहे तिखट, मीठ, हळद आणि धने पावडर आणि मीठ जे आहे ते आपण आधीच टाकलेलं होतं, त्याच्यामुळे आता काही मीठ टाकायची आवश्यकता नाही आहे. आणि त्याच्यानंतर हे छान तेलात झाल्यानंतर त्यात टमाटरची प्युरी टाकायची. तर याच्यात तुम्ही म्हणाल की याच्यात पण टमाटर आणि याच्यात पण टमाटर, तर टमाटर जेवढे जास्त असले ना तेवढं चांगलं आहे, एकदम अति पण जास्त नाही. पण मी मला म्हणजे कुकरमध्ये जेवढे याच्यात टाकायचे होते तेवढे हाफ हाफ म्हणजे अर्ध्या टमाटरची प्यु प्युरी करून घेतली आणि अर्ध्या ह्याची कुकरमध्ये शिजवून घेतले. तर त्याच्यानंतर यामध्ये मटार टाकले, अर्धे ह्याच्यात टाकले आणि अर्धे ह्याच्यात टाकले. म्हणजे तेलात असे जर टाकले ना वरून तर त्याचं म्हणजे कलर वेगळाच दिसतो. बघू शकता तुम्ही क कुकरमधले शिजवलेले मटार आणि याच्यात शिजवलेले मटार वेगळे दिसतात. तर हे छान मस्त यात जे आपण शिजवलेलं आहे ते पूर्ण असं हे करून घ्यायचं, बारीक करून घ्यायचं. स्मॅशर असलं तर त्यांनी, किंवा मग मी तर विस्क आहे ना त्यांनीच केलं, कारण स्मॅशर होतं नाही त्याच्यामुळे. तर छान बारीक करून घेतलं आणि यात सोडून दिलं ते सर्व मसाले वगैरे झाल्यानंतर. आणि वरून टाकला ब बटरचा तुकडा आणि पाणीसुद्धा सोडलं जेवढं आपल्याला
पातळ पाहिजे, घट्ट पाहिजे त्याच्यानुसार यात पाणी सोडलं आणि छान मस्त शिजू दिलं. आणि छान मस्त शिजून झाल्यानंतर या यावर छान मस्त असा सांबार किंवा कोथिंबीर ते सोडलेलं आहे. तर भाजी झालेली आहे तयार. आता पाव करू तयार करून घेऊया. तर बाहेर जसे पाव शेकून मिळतात ना, तर तसे करून बघितले मी, तर ते सुद्धा शेअर करत आहे. तर सर्वात आधी मी बटरचा थोडासा तुकडा टाकलेला आहे आणि ते मेल्ट झाल्यानंतर त्यात जो पावभाजी मसाला असतो रेडीमेड तो मसाला टाकला आणि त्याच्यानंतर त्यात जी आपली भाजी तयार होती ते भाजी तयार तयार असलेली भाजी त्यात टाकली आणि ते छान मस्त असं मिक्स करून घेतलं आणि पूर्ण तव्यावर पसरवून घेतलं. मधातून काप करून घेतलेले पाव जे आहे ते पूर्ण त्याला मधातून असं हे करायचं आणि पूर्ण जो मसाला आहे तो टिकला पाहिजे असं पूर्ण शेकून घ्यायचं. तर पूर्ण मसाला तो त्याला लावून घेतलेला आहे आणि आता त्यात मस्त बटर वगैरे टाकून असं बाहेर दोन्हीकडून छान मस्त असं शेकून घेतलेलं आहे आणि छान लागतो असा सुद्धा. म्हणजे पावभाजीशिवाय असा पाव जरी आपण खाल्ला ना खूप छान लागतो. तर छान मस्त बटर टाकून दोन्हीकडून शेकून घेतलं आणि झालेली आहे इथे पावभाजी तयार. तर ठोकपिटीचा थोडा आवाज येईल, तर घरी थोडं काम चालू होतं त्याच्यामुळे थोडासा आवाज येईल, तर त्याला इग्नोर कराल.
तर झालेली आहे आमची पावभाजी तयार. आमच्या दादाच्या घरात करावी लागली पटापट पटापट पटापट. जशी रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा आणि कमेंट्स करून सांगा तुमची कशी झाली तर पावभाजी. चला तर मग आम्ही आता दादाला सर्व करतो. कशी झाली तर सांगा. खरंच खरंच खरं सांगत आहे ना का कॅमेरामधून हे करत आहे? खरं सांगत आहे ना?
नाही, आम्हाला आवडते म्हणून आम्ही प बनवायला लावतोच ना अंगुनी ना, छान होते तेव्हाच.
तर दादांचं झालं, दादा गेले आता. आता आम्ही आहो बाकीचे घरी. आमचा आरामात आहे, आमच्या काही ड्युट्या ड्युट्या नाही आहे. तर ह्या ना पोरी अभ्यास करत आहे इथे. आणि आमचे हे महाराज नावाचं इथे आमचे महाराज एकदम ज्ञानूच्या बुकवर जाऊन पडले आणि त्याचं पान बिलकुल जातच होतं, तेवढ्याच ताईनं पकडलं म्हणून बरं झालं. पूर्ण चाळामोळा करून टाकलं. अशी नाही कोलू मा.
चला म्हटलं, चला जाऊ जातो, बस ह्या तीन शब्दाकडे लक्ष ठेवते. माहीत आहे बा हे शब्द बाहेर जायचे आहे म्हणून. <laughs> बस असा तडतड करायला लागतो, बापरे, असं वाटते बस याला पूर्ण आपली सेंटेन्स सर्व बोलणंच समजते. चला चला म्हटलं की बस असा पाय ते बा झालं त्याचं सुरू.
हॅलो, अं, तुम्ही त्या फारद भाऊच्या दुकानात आहे का तिथं?
चला म्हटलं की बस चला, चलता का, चलता चला,
ते पल्लवीचा जन्माचा दाखला राहिला म्हणे तिथं.
हो चला म्हणलं की बस चला, चलते चलते.
आ नाही नाही तर मग पल्लवी पाठवा लागल.
आणि एक तर कसं दोन तीन दिवस झाले पाऊस पाऊस सुरू आहे म्हणून बाहेर काही याला फिरायला भेटत नाही आहे. घरातल्या घरात घरातल्या घरात आहे. नाहीतर आई संध्याकाळी त्याला थोडं बाहेर वगैरे घेऊन जाते फिरायसाठी इथल्या इथे. पण आता पावसामुळे आणि वातावरण असं आहे आणि पुन्हा त्यातल्या सर्दीसुद्धा आहे, म्हणजे तब्येतच खराब आहे त्याची, म्हणून काही आम्ही त्याला बाहेर काढत नाही आहे. तर त्याला कसं तरी वाटत असेल घरातल्या घरात घरातल्या घरात, म्हणून तो बाहेर जासाठी आज तर खूप जास्त हे करत होता बाहेर जासाठी. हो ना पिल्लू, हो ना मा पिल्लू, आता त्याच्या काकासोबत एक चक्कर पाठवला असता.
पट्टी दोघी सोबत, तिच्या सोबत मस्त खेळते हिच्यासोबत, पण हे का नाही हिचं खेळणं नाजूक नाहीये.
नाही.
असं वाला आहे. तिचं नाजूक आहे खेळणं.
बापा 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 बापा.
आज आपण लवकर आले बाबू घरी ते बा.
लहान लहान सुनबाईची लहान सुनबाईच्या धाकानं आले ते.
नात्यान द्यायची नाजूक आहे नात्यान.
आपा आले, आपा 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 आले.
का आणला का त्यानं आधार कार्ड का?
ते काय आधार कार्ड आणलं ते. आबा आबा.
आई बाबा कसं झालं
छान झाली पावभाजी, सुंदर
बाबा? सुंदर का टेस्टी?
टेस्टी झाली.
यांना तिखट झाली असेल.
<laughs> यांना तिखट झाली असेल.
यांना सर्वांना गरम गरम लिहून दिलं आणि मग आम्हीसुद्धा बसलो इथे दोघीजणी जेवायसाठी, म्हणजे पावभाजी खायसाठी. <laughs> आणि यांना म्हटलं आम्हाला आता तुम्ही गरम गरम द्या.
आता ऑर्डर देऊन देवा एकदा. नाही आता ऑर्डर देऊन देवा, बसा थोडेसे रिलॅक्स व्हा. आपली रात्र होते आणि यांची सकाळ. आतापर्यंत रडत होता, आम्हाला वाटलं झोपासाठी रडत असेल म्हणून त्याला झोपासाठी नेलं तिकडे. आणि या इथं मस्त आता त्याचं जेवण वगैरे झालं, आता खेळून राहिला मस्त. तसं काय आता मस्त झोपेतून उठला आणि फ्रेश मूड आहे बा आता त्याचा, असा मस्त खेळून राहिला. चला तर मग आज आजची तुम्हाला पावभाजीची रेसिपी कशी वाटली आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही इकडे बघा.
Like, share and subscribe. चला तर मग भेटू उद्या एका नवीन छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत आई गो, bye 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 bye. बापली अरे बापली, पिल्लू पिल्लू, असं करायचं व्लॉगिंग, असं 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 पकड असं. हां, hello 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 hello, good morning, hello, good morning. काहीतरी घेतलं.